समाजाभिमुख त्या महिलेनं नेतृत्व ह्या तालुक्यात ह्या नगरपालिकेचं करावं.
हम्म. कोण?
समाजाभिमुख हे कदम महिला.
कुठल्या महिन्यानं? होय, बरं, का बरं त्याच का बरं करायला पाहिजे काय?
हा एज्युकेशनमध्ये ते फार उत्कृष्ट आहेत.
होय, एज्युकेशन मध्ये उत्कृष्ट आहेत. अजून काय?
त्याच्यानंतर समाजामध्ये मिसळून जाणाऱ्या महिला आहेत आणि शिवाय त्यांना नगरपालिकेतल्या जनतेसाठी कसा विकास करावा लागेल हे त्यांच्या डोक्यात आहे.
अच्छा. हम्म. हम्म. हम्म.
की त्या संस्थेतनं कितीतरी विद्यार्थी कुठल्या तर थरावर क्लास वनमध्ये गेलेले आहेत.
हम्म. हम्म.
त्यांच्याकडे चांगलं सान्निध्य आहे.
हम्म.
त्या संस्थापकाच्या कुटुंबातल्या महिला आहेत आणि प्राध्यापक आहेत.
हम्म. हम्म.
त्यांचं कार्य आज ब विचारण्यापेक्षा कार्य करतील का, त्यांचं क्लास वनची पोस्ट आहे त्या रेंजमध्येच ह्या तालुक्याचा विकास होणार.
त्याच रेंजमध्ये. नमस्कार, मी रोहिदास, मंगळवेढा एक्सप्रेस आणि जनसंवाद नेटवर्क मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दर्शको, सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, त्यांच्या रणधुमाळीला सुरुवात झालेली आहे. त्या अनुषंगानं सध्या आपण आहोत मंगळवेढा संतांच्या भूमीमध्ये. या ठिकाणी येथील नगर परिषदेच्या निवडणुका सुरुवात झालेल्या आहे. दहा तारखेला अर्ज भरण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर सतरा तारीख ही अंतिम अर्ज भरण्याची दिनांक आहे. त्यानंतर अठरा तारखेला अर्ज घेण्याची अंतिम दिनांक आहे. त्यानंतर या निवडणुकीसाठी दोन तारखेला प्रत्यक्ष मतदान होणार आहे. मात्र तत्पूर्वी या ठिकाणी या ठिकाणचे चर्चा काय, एकीन एकंदरीत या रणधुमाळीला सुरुवात झाल्यानंतर येथील जनतेचा प्रश्न काय आहेत, जनतेच्या मनात काय कौल आहे ते जाणून घेणार आहोत. एकंदरीत येथील चुरस काय ते जाणून घेणार आहोत. आपण पाहतोय की या ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी खूप चुरस असल्याला दिसून येत आहे. या ठिकाणी कोण कोणाकडून लढणार हे देखील जाणून घेणं महत्त्वाचं आहे तितकंच. त्याचबरोबर या ठिकाणी उमेदवार पाहिले तर आपल्या सध्याला नाव चर्चेत येते की तेजस्विनी कदम या देखील नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहेत. त्याचबरोबर इकडे अजितआप्पा जगताप यांच्या मिसेस सुप्रिया जगताप या देखील या ठिकाणी उत्सुक असलेल्या दिसून येत आहेत. तर या ठिकाणी दुरंगी होणार की तिरंगी लढणार, इतर काही उमेदवार आहेत तेही आपण जाणून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने हे की एकंदरीत नगराध्यक्ष अध्यक्षपदाचे धुरा कोणाकडे जाणार आहे, एकंदरीत काय चित्र असणार आहे, त्याचबरोबर मतदारांच्या मनात काय, मतदार कोणाला कौल देणार हे देखील आपण जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्या अनुषंगाने आपण सध्या आहोत मंगळवेढा संतांच्या भूमीमध्ये. तर जाणून घेऊया येथील समस्या आणि लोकांच्या प्रश्न आणि लोकांच्या मनात काय ते. मामा, सध्या मंगळवेढ्यात नगर परिषदेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, त्या अनुषंगाने आपल्याला काय वाटतं, एकंदरीत विकास झाला आहे, किती विकास झाला आहे, काय?
आता आम्हाला एकच वाटते,
हम्म
समाजाभिमुख त्या महिलेनं नेतृत्व ह्या तालुक्यात ह्या नगरपालिकेचं करावं.
हम्म कोण?
समाजाभिमुख हे कदम महिला.
कुठल्या महिलांना? होय, बरं, का बरं त्याच का बरं करायला पाहिजे काय?
हा, एज्युकेशनमध्ये ते फार उत्कृष्ट आहेत.
होय, एज्युकेशन मध्ये उत्कृष्ट आहेत. अजून काय?
त्याच्यानंतर समाजामध्ये मिसळून जाणाऱ्या महिला आहेत आणि शिवाय त्यांना नगरपालिकेतल्या जनतेसाठी कसा विकास करावा लागेल हे त्यांच्या डोक्यात आहे,
अच्छा, हम्म हम्म म्हणजे एकंदरीत ते नगराध्यक्ष पदाचे दावेदार आहेत.
ठामपणे आहेत
होय, जर ते निवडून आले तर विकास करतील असं हमखास वाटतं तुम्हाला?
शंभर टक्के.
होय, या मंगळवेढ्याचा चेहरा मोहरा बदलेल.
इंग्लिश स्कूलला क्रॉप सायन्स कॉलेज जगतापनं आणून दिले,
हम्म हम्म बर
यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठामधून. राम नेहरवे, सुभाष कदम, शिर्के डॉक्टर हे माझे मित्र आहेत सगळे.
हम्म बर बर म्हणजे गुरुजींच्या सानिध्यात होता म्हणा तुम्ही मग.
अवघा आम्ही असं झाकलेलं आहे हो.
बरोबर बरोबर. आता सध्या परिस्थिती काय आहे मंगळवेढ्याच्या विकास काय कसं वाटतंय?
आम्हाला कुणाला नावं ठेवायची नाहीत.
नाही, सर्वसामान्य म्हणून आपण काय वाटतंय?
सध्या मी सांगतोय त्या प्रवाहामध्ये लोकांनी यावं.
गेले नऊ वर्ष तर निवडणुका नव्हत्या, आता नुकत्या नऊ वर्षानंतर निवडणुका जाहीर झाल्यात. प्रशासक म्हणून काम करत होतो, प्रशासनाचं काम कसं वाटतं तुम्हाला?
काय आम्ही सांगू नये असलं काय.
सांगू नये. होय, रस्ते, पाणी, वीज सगळ्या व्यवस्थित आहे, सगळ्या स्वच्छता. सर्वसामान्यांसाठी भेट भेडसावणारा प्रश्न काय आहेत बाबा, त्या प्रश्नावर लढल्या पाहिजेत.
अवघा माझा एकच उद्देश आहे,
हम्म येणारा कोणी उमेदवार असो त्यांनी ह्या प्रश्नाला हात घातला पाहिजे असं मला वाटतंय.
हॅलो,
माझा एक असा अंदाज आहे, Kadam madam
हा काढलाय उतारा, मी घरी जाऊन अक्षयच्या
हम्म
working for better tomorrow,
मोबाईलवरनं पाठवतो.
हम्म
उद्याचं काम आज करतील असा एक आम्हाला विश्वास आहे.
उद्याच काम उतारा मिळाला, विश्वास आहे म्हणजे त्यांना.
आणि हे पेपर पेपरला देऊ नका.
होय, लोकांना कळ, कारण तुम्ही मुरुबे आहात, अनुभवी आहात, तुम्हाला वाटतंय बाबा कोण होईल? हा, तर अशा पद्धतीनं पद्धतीनं वाटतंय तुम्हाला
आम्हाला राजकारणाविषयी काही बोलायचं नाही, फक्त कदम सरची संस्था फेमस आहे, त्यांच्या घरातला प्रतिनिधी आहे, त्यांना उच्चांक मिळावा.
मिळावा,
हं.
काम चांगला आहे, विश्वास आहे.
काम चांगलं. हां,
अच्छा, तुमचं मतदान काय इथं नाही आहे, तरी तुम्हाला वाटतंय की त्या इथं मंगळवेढ्यातल्या मंगळवेढ्याला येताय जाताय तुम्ही, ते बघितलेलं आहे, त्यांचं कार्य चांगलं आहे.
नाही वाटतंय.
तुम्ही म्हणताय की ताई या मंगळवेढ्याचा चेहरा मोहरा बदलतील, पण अजून काय असं की त्यांच्याकडे तुम्ही पाहताय?
अहो, त्यांच्याकडे एवढी मोठी संस्था आहे इंग्लिश स्कूल सारखी, त्या संस्थेतनं कितीतरी विद्यार्थी कुठल्या तर थरावर क्लास वनमध्ये गेलेले आहेत.
हम्म हम्म हम्म
त्यांच्याकडे चांगलं सान्निध्य आहे.
हम्म
त्या संस्थापकाच्या कुटुंबातल्या महिला आहेत आणि प्राध्यापक आहेत.
हम्म हम्म
त्यांचं कार्य आज ब विचारण्यापेक्षा कार्य करतील का, त्यांचं क्लास वनची पोस्ट आहे, त्या रेंजमध्येच ह्या तालुक्याचा विकास होणार.
त्याच रेंजमध्ये होणार.
हं.
तर एकंदरीत त्यांनी विद्यार्थी घडवतायत, म्हणजे या मंगळवेढ्याला घडवतील असं तुम्हाला वाटतंय?
हां, गणा. हो हो हो.
बर, विकास, आता नगराध्यक्ष पदासाठी अनेक उमेदवार इच्छुक आहेत, काय म्हणजे कशी एवढी ल- लढत?
सुशिक्षित महिला आहे, प्राध्यापक आहे, क्लास वनच्या पोस्ट ज्या आहेत त्यांना लोकांनी सहकार्य करावं ही अपेक्षा आहे.
तर सुशिक्षित उमेदवार आणि कर्तृत्ववान महिला म्हणून त्या उमेदवाराकडे पाहावं आणि त्याच उमेदवाराला तुम्ही पसंती द्यावी असे काही अ, इथले मतदार आहेत ते म्हणतायत. आपण जा जाणून घेतलं. अशा पद्धतीने इतर काही मतदार आहेत त्यांची संवाद साधूया.